अंतरवाली सराटी येथे पोलिसांकडून झालेली मारहाण ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सांगण्यावरूनच झाली होती असा गंभीर आरोप पाटलांनी केलाय. शिवाय फडणवीसांनीच आदेश दिले नसते तर पोलिसांची हिंमत नव्हती असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे जरांगे पाटील मुंबईत येण्याआधीच त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय.
devendrafadnavis साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. इतका क्रूर हल्ला ह्या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना मला खूप हे होतं. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताना माई माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई हे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आई आहे. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्याने बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. कारण इतकी क्रूर हाल, बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही, विसरणार सुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आत्ताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले आहेत, ते कोणाचे गुडघे मोडलेत, कोणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्या तर निघत नाहीत. कुठल्या डॉक्टरांना लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहींच्या छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाहीयेत. आमचे हाल आम्हाला माहिती आहेत. जितके क्रूर हाल केले ते काय devendrafadnavis काय आमचे शत्रू नाही, ते काय दुश्मन नाही, वैरी नाही. पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला ते होता. माय माऊली आकांताने ओरडत होती की मला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी कोणी नव्हतं. नुसत्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, ते हातातले दांडके मोडल्याच्या नंतर आमच्याच हिटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं, महिलांना. हे साधा विषय नाहीये. म्हणून आता नाटकं करायचे नाही. एकदा झालं झालं,
सरकारनं मुंबईत येण्याची वेळ येऊ देऊ नये. एकदा मुंबईच्या दिशेने निघालो तर अजिबात माघार घेणार नाही असा इशाराही त्यांनी Mahayuti सरकारला दिलाय. तर पहिला आरक्षण लढ्यातच निघालेला जी आर योग्य असल्याचं म्हटलंय, मात्र त्याची अंमलबजावणी म्हणजे आमची फसवणूक झाली आहे. मी चर्चेच्या प्रक्रियेत गेलो नसलो तरी मात्र चर्चा करायची नाही असं मी म्हटलं नव्हतं असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान अंतरवालीत झालेली चूक पुन्हा करू नका devendrafadnavis, तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, गोडी गुलाबीने जे करायचं आहे ते करायचं. त्यावेळेस घडलं ते घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही. ही धमकी नाही, तुम्हाला समजावून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे. काही भानगड काढायला जाल तर त्याची किंमत तुमच्यासह पंतप्रधानांना देखील भोगावी लागेल असा इशाराच पाटलांनी devendrafadnavis यांना दिलाय.
पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला आडवं पडायचं नाही. राज्यातलं पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्ता सुद्धा.
मग बाकीचं तुम्ही तुमचं बघून घ्या. पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला. माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी वर काढली नाही पाहिजे कुठंच. पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं. आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते, शांततेत गेले, शांततेत वापस आले. ही पहिली देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर मराठ्यांची जात अशी की शांततेत जाऊन शांततेत आली. आणि मी माझ्या समाजाला आव्हान केलंय, फक्त तुम्ही शांत यायचं, शांत जायचं. आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, काही गरज नाही दगडफेकीत जाळपोळीची. जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं, अजिबात नाही. पण नाटकं जर केले तर ते सरकारला जड जाणार. आम्ही शांततेत देणार आहेत, तुम्ही पुढून नाटक करायचं नाही.